गावात प्रचंड पूरस्थिती होती. आता इथं कॅम्प उभा केलेला आहे. 300 महिला इथं आहेत कॅम्पमध्ये. आता त्या महिलांना संपर्क साधा, इथं कॅम्पमध्ये आहेत, उठतील तुम्ही. उठा, उठा, बोला बोला. साहेब बोलतात, शिंदे साहेब बोलतात. शिंदे लाडक्या बहिणी आहेत आपल्या सगळ्या, बोला. काय पुराची परिस्थिती?
आमच्या इकडे पाणी आलं, सगळ्या घराने पाणी, गुरं वाहून गेली, मोटरा वाहून गेल्या, रानाने पाणी शिरलं, बंगल्याने पाणी शिरलं. आम्ही इथं येऊन राहिलोय.
आम्ही इथं
सोय काय काय तुमची सांगा.
मामुने कार्यालय सोय चांगली, इथं खायचं पियाचं पाणी ही चांगलं का केलं ह्यांनी, चांगलं केलं.
दोन टाइम जेवणाची सोय केली साहेब आपण. 1000 किट सोय वाटलेले आहेत.
हो.
आणि त्यांना खाण्यापिण्याची हां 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 हां. हां.
पाणी अजून बी जमिनीतच आहे, अजून पाणी आम्हाला जायचे नाही आम्हाला घराने, आम्ही बाहेरच आहे अजून.
गुरं म्हशी वाहून गेल्या, गुरं म्हशी वाहून गेल्या आमच्या.
काय नाही राहिलं आमचं, सगळं खांदू खांदू धुवून गेलंय.
हा बोला.
घराने पाणी आमच्या, आम्हाला जायचंच नाही.
हा हो साहेब.
12वी परीक्षेचं एक मिनिट.
संगोबा नदीला.
हो ऐक.
साहेब, एक दुसरी एक अडचण अशी आहे, सगळ्या पूरग्रस्त भागात 12वीची जी मुलं आहेत त्यांची उद्या शेवटचा फॉर्म भरायची मुदत उद्या शेवटचा आहे आणि सगळीकडे पाणी वेढल्यामुळं ते जाऊ शकत नाही आहेत फॉर्म भरायला. मुदतवाढ मिळाली तर त्याचा फायदा त्या विद्यार्थ्यांना होऊ शकेल, नाही तर त्यांचं वर्ष वाया जाणार आहे. अनेक गावातली गावं पुराणी वेढलेली आहेत आणि मुलं मुली त्यात अडकलेली आहेत.
डेट पुढे ढकलावी.
मुदतवाढ त्याला 12वीच्या बोर्डाच्या फॉर्म भरायला मुदतवाढ मुलांना अपेक्षित आहे.
दहावीच्या पण मुलांना.
हा उद्या
शेवटची डेट आहे.
उद्या शेवटचा दिवस आहे. शिक्षण मंत्र्यांना जर बोलला तर तातडीनं मुदतवाढ नाही झाली तर त्यांचा वर्ष वाया जाईल साहेब.
Correct correct.
हा, ती फक्त मुदतवाढ दिली तर पाणी ओसरल्यावर ती हे होईल. सगळ्यात महत्त्वाची साहेब, यांची वह्या पुस्तकं सगळी वाया धुवून गेलेली आहेत, त्यांना त्यासाठी एक मदत गरजेची आहे या सगळ्या मुलांना.
सायकली हे सगळं वाहून सगळं दप्तर सकट वाहून गेली त्यांची.
हां हां हां.
हो.
फी माफ पण करावी.
दुसरा एक प्रश्न आहे साहेब. हॅलो साहेब, दुसरा एक प्रश्न आहे. तातडीची मदत 5,000 रुपये जी आहे ना, घरात पाणी गेलं, हा दुसरा महापूर आला, पण पहिले 5,000 रुपये अजून शेतकऱ्यांना मिळाले नाहीत पूरग्रस्तांना. प्रशासन डिम्म काम करतंय. विचार, 5,000, 5,000 मिळाले का?
आता सध्या आमच्या घरात पाणी गुडघे इतकं बघा तुम्ही.
हा हा, बोल, हा बोला जिल्हाधिकारी साहेबांना प्लीज. हां ठीक आहे, ओके ओके. हां हां, ओके ओके. जय महाराज साहेब, एक मिनिट बोला. तुम्हाला काय बोलायचं का? बोला बोला. हां बोला की ताई, बोला की काय मदत? तुम्हाला लाडका भाऊ आहे तुमचा.
बोला बोला पटकीनी. पण का नाही, आमचं सगळं वाहून गेलं, गुरं म्हशी गाया सगळं वाहून गेलं या. आम्ही काय करायचं? इतकं घरात जायला येत नाही, काय नाही. मोटरा वाहून गेल्या, शेत खांदळून गेली कडची. इथं बोर हा
सीना नदी,
बोरगाव सीना नदी. आम्ही आभारी आहोत.
आम्ही मच्छीमारीवाले, तर आम्हाला जमीन नाही, काही नाही आहे. एवढे सामान आमचे जाळे पिंजरे सगळे वाहून गेले, आम्हाला शेत नाही, काही नाही, काही नाही. नुसतं करून खातो आम्ही, काय राहिलं नाही आमच्या पाण्यामध्ये, सगळं पुरात गेलंय.
आम्ही भुये भुये, आम्ही गरीबातलं भुये आहे.
हो हो सगळे साहेब, हो सर, सर जी सर.
खांबेवाडी आहे का?
खांबेवाडी, जुनी खांबेवाडी गाव.
बोरगाव, आम्ही बोरगाव.
थांबा सर. हां.
आहेत की, हा.
काय
धन्यवाद. हे.